तर ओझोन थेरपी आपल्यासाठी ज्या कॉन्सन्ट्रेशनने आपण वापरतो ते कॉन्सन्ट्रेशन हे शरीराला अजिबात हार्मफुल नसतं. म्हणजे 100च्या वर जेव्हा कॉन्सन्ट्रेशन होतं तेव्हा आपल्या शरीराला त्याचं म्हणजे इजा पोहोचू शकते ओझोननी. पण आपण कॉन्सन्ट्रेशन हे 65 to 70च्या वर जात नसतो.
65 to 70.
Mostly 65. Actually machines पण तसेच तयार केले गेलेत की ते 65 कॉन्सन्ट्रेशनपर्यंतच आहेत.
पण हा जो ओझोन गॅस आहे, आपण जर तो इनहेल केला तर तो हार्मफुल आहे ना?
हां, आपण ओझोन डायरेक्टली इनहेल नाहीच करू शकत, कारण आपल्या शरीराचं जे इपिथेलियल लायनिंग आहे किंवा रेस्पिरेटरी ट्रॅक्ट आहे तो हा ओझोनसाठी फक्त नाही बनलेला. मग त्यामुळे ओझोन त्याला इरिटंट म्हणून काम करतो. त्यामुळे जर डायरेक्ट नाकातनं ओझोन दिला म्हणजे तर त्याला हार्मफुल होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण म्हणजे पेशंटला खोकला येतो किंवा परमनंट स्कारसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आपण नाकातून ओझोन हा डायरेक्ट देतच नाही. आपण त्याला बोटोथेरपी म्हणतात. म्हणजे व्हेजिटेटिव्ह ऑइलमध्ये आपण ओझोन मिक्स करतो आणि त्याचे जे डेरिव्हेटिव्ज होतात ते आपण पेशंटला इनहेल करायला देतो, की ज्याचा त्रास पण होत नाही आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आहेत.